रंजिशें सही. शब्द कसे टाकताय तुम्ही, तुम्ही कसं बोलताय?
या.
रंजिशें सही दिल ही दुखाने के लिए आ, रंजिश ही सही.
हाँ, क्या बात है! हाँ हाँ
आ फिर से मुझे छोड़ के जाने के लिए आ, रंजिश ही सही.
हाँ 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 हाँ, सुपर.
जरा सी आहट होती है तो दिल सोचता है कहीं ये वो तो नहीं.
हो, खूप छान. हाँ हाँ, क्या बात है! वा वा,
सुपर.
मस्त. हा हा, सुपर.
सात जन्मांची ही लाभली पुण्याई,
येस.
सात जन्मांची ही लाभली पुण्याई, म्हणून जाहलो पालखीचे भुई. डोळ्यात गंगा जाहली बोलती, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
वा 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 वा
नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे the APN podcast शोच्या स्टुडिओमध्ये. येथे आता माझी मुलाखत रंगणार आहे. अर्थातच ती घेणार आहेत परागदादा म्हणजेच श्री Parag Nesarikar साहेब. आणि माझ्या आत्तापर्यंतचा सांगीतिक प्रवासाचा मागोवा घेणारी ही मुलाखत आहे. तर ही मुलाखत सगळ्यांनी नक्की नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्यावर असंच आपलं प्रेम ठेवा. धन्यवाद.
वा.
धन्य भाग सेवा का अवसर पाया, चरण कमल की धूल बना मैं, मोक्ष द्वार तक आया, धन्य भाग सेवा का अवसर पाया.
किती सुंदर, किती सुंदर.
कलाकार असणं हे कुठल्याही कलाकारासाठी स्टँडर्ड आहे.
एक स्टँडर्ड आहे. अगदी, अगदी.
ते सुरुवातीपासूनही होतं, आताही.
मी तुमच्याबरोबर आलेलो होतो.
Yes, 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 yes.
तुमच्यामुळे मला आकाशवाणीवरती जायला मिळालं आणि छान.
<laughs> हां. तर तो प्रवास होता आणि त्या प्रवासाचा एक त्या प्रवासामध्ये घडलेला एक गमतीशीर किस्सा सांगतो तुम्हाला.
सांगा ना.
त्या किस्स्यामध्ये असं झालं की मी आशाताईंचं गाणं, आशाताई म्हणजे आशाताई खाडीलकर.
आशा खाडीलकर. हो, हो, हो.
तर खूप निरागस असतो आपण आणि निरागसपणे आपण काहीतरी चुका करतो. <chuckles> तशी एक फजिती माझी झालेली, ती ऐकवतो.
Yes, yes. <laughs> त्यांच्याशी दोन शब्द.
<laughs> Yes, yes, yes. अशा या किस्सा कदाचित तुम्हाला आठवणार किंवा नाही पण आठवणार, पण हा किस्सा झालेला आहे आणि त्याबद्दल आजही मी खूप म्हणजे मला हसायला पण येतं आणि म्हणजे माफी पण मागतो मी.
हसायला येते.
<laughs> कसे गाणी आत्मसात करायचं, कसं शब्दांवरती कसं वजन आणायचं, या सगळ्या गोष्टी ज्या असतात ते मला पाटेकर सरांकडं शिकायला मिळालं.
<laughs> ते गोष्टी शिकले.
त्याच्यानंतर खळे काकांनी ती एक नजर खूप चांगली दिली की कसं लयबद्ध कसं गायचं, स्पष्टपणा गाण्यातला स्पष्टपणा आणि बैठक. पहिलं म्हणजे तुम्हाला पोश्चर, 3 तास जर का गायचंय तर तुम्हाला 6 तास आधी बसता आलं पाहिजे, तेव्हा तुम्ही 3 तास गाऊ शकता.
पोश्चर. ओके. वॉव! खरंच आहे हो.
हे कोणाकडनंही म्हणजे कुठल्याही गायकाकडनं तुम्हाला ज्यांना बैठकीचं गाणं करायचंय त्यांच्यासाठी हा एक खूप मोठा संदेश आहे की तुम्ही आधी स्वस्थ बसता आलं.
हा खूप महत्वाचा, छोटी गोष्ट वाटते, सिंपल गोष्ट खूप अवघड असते.
हां.
तर माझं तर सगळ्यांना हे सांगणं आहे की हा शब्द जरूर आपल्या नॉर्मल तुम्ही गायक असाल नसाल, पण ही गोष्ट तुम्ही जी आज सांगितली ना, ही खरोखर आहे की 5 मिनिटं.
हं. हां. आमच्यासाठीच नाही पण कुठल्याही विद्यार्थ्यांना भीती वाटावी असेच होते.
हो ना?
हां, कारण ते खूप लवकर त्यांना राग यायचा, तितकाच लवकर तो कमी पण व्हायचा.
अच्छा.
माझी खूप श्रद्धा आहे सगळ्यांवरती, पण मी सगळ्यांवरती माझं प्रेम जे आहे संगीताद्वारे दाखवतो, म्हणून ते गाणं तुम्हाला दिसू लागतं, म्हणून ते नाट्यसंगीत आहे.
एक्झॅक्टली. लागतं तुम्ही गाताना. Yes. Yes, yes, yes.
गझल म्हणताना गझलमध्ये तुम्ही कशी किती राग मांडता हे महत्वाचं नाही, ते जे लिहिलेले शब्द आहेत ते तुम्ही कसे पोहोचवताय. रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ.
हा, तुम्ही नावं एवढी घेताय ना, सगळी ऐकायची वाटतात, पण एनीहाऊ.
तर हे जेपर्यंत तुम्ही ते शब्द पोहोचवणार नाही तोपर्यंत ती रचना किंवा तोपर्यंत ते काव्य ते सगळं अर्धवट आहे. जोशी जेव्हा राग मांडतात तेव्हाचा यमन, लताबाईंचा यमन, रफी साहेबांचा यमन आणि नाट्यसंगीतला यमन हा सगळा वेगळा आहे.
त्याच्यावरती मला वाटतं कोर्स केला पाहिजे आता काहीतरी किंवा एखादा एपिसोड फक्त असंच घेऊन करायला पाहिजे, की तुम्ही आता सांगितलं ना, बोललात यमन यांनी म्हटलेलं, यांनी म्हटलेलं, यांनी म्हटलेलं, हे झलक
<laughs> नाही हे हां, कारण की कसं हां. कारण हां, ही झलक मी दाखवू शकतो.
दाखवू शकाल तर बरं. मला वाटलं की पॉसिबल कसं
हां, बघा. अरे रे अरे पिया बिन सखी कलना परत मोहे घडी पल चिन दिन ये रे गाले पिया बिन.
की कोणाचं हो हो अगदी
वांग्याची भाजी आहे समजा, वांग आहे, वांग इटसेल्फ यमन आहे.
हो, ते कॉमन आहे.
हातात बाळ पोथी ओठात बाळ भाषा, हातात बाळ पोथी ओठात बाळ भाषा, श्रमणू तुझ्या सवे मी गिरवीत श्री गणेशा, वळवून अक्षरांना केले तुला शाणे, जातो सुखावनी मी, जातो सुखावनी मी, त्या गोड आठवाने दाटून कंठ येतो, ओठात येई गाणे, जा आपुल्या घरी तू, जा लाडके सुखाने दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो.
वा, सुंदर, खूप छान, खूप छान, मस्त, thank you, मस्त मजा आली पॉडकास्टला.
म्हणून
येस, काय बोलायचं तुम्हाला, काय जे म्हणायचं?
मी आल्या जसं सांगितलं की मी जेव्हा इथे एंट्री केली आणि जेव्हा आत्ताच नाही, पहिल्यांदाच नाही, मी जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा ही वास्तूच ब्लेस्ड आहे आणि तुमच्यासारखी सगळी जीव लावणारी माणसं आणि आपुलकीने स्वागत करण्यासाठी जेव्हा मी आलो तो welcome Prashant Kalundrekar असं जेव्हा लिहिलेलं होतं, ते सगळ्या गोष्टी कसं असतं की एका आर्टिस्टला आपल्याला मिळणारं एप्रिसिएशन आणि आपल्यासाठी कोणीतरी वाट बघतंय, म्हणतात ना की कोणीतरी वाट बघतं म्हणून जाण्यात मजा आहे आणि कोणीतरी ऐकतं कान देऊन म्हणून गाण्यात मजा आहे.
yes, खरंच, हो खरंच, म्हणजे क्या
तर तसंच तुमच्यासारखी मंडळी आहेत म्हणूनच आम्ही आहोत आणि आम्ही आहोत तोपर्यंत आपला आनंद सगळ्यांना आम्ही असाच वाटण्याचा प्रयत्न करू आणि त्याला मीडियम वेगळे वेगळे असू शकतात.
येस
त्यातला एक मीडियम आज APN podcast show झाला आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार, तुमच्या टीमचे संपूर्ण आभार आणि या वास्तूचे पण आभार.
येस, thank you. वा वा वा. माझ्याविषयी काय सांगाल?
<laughs>
पूजाविषयी काय सांगाल? किती ना आणखीन किती?
जीवन जगणारी माणसं बोललो की.
पोट भरलं नाही.
<laughs>